तर अशा केल्या त्या चकुल्या. आज केल्या बघा चकुल्या. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि सगळ्यांचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल. तर आमची आता आंघोळ झाली, आईची साडी धुवून टाकली, ते कपडे धुवून टाकले, ती नाही साडी धुवून टाकली. आणि आमचं चहा पाणी झालं आहे. रात्रीच्या एक भाकर शिळी. मग आता काय करायचं, तर आई म्हणले गरम गरम चकुल्याच करून. तर मग आता चकुल्या करायच्या त्या गरम गरम, थोडी कणिक तिंबतो आणि चकुल्या करायची ते. कारण भाकर म्हणले काल दोन भाकरी केल्या तशा शिळ्या आहेत त्या, नको म्हणले आई भाकर करायला आज, कारण वाळले भाकर वाळली की परत खाणंच होत नाही. तर ठीक आहे म्हणलं मग करू चकुल्या म्हणलं. मग तेल संपले तर तेल आणावं, तेल संपलंय म्हणलं.
माझे पैसे आहे ते पैसे नाही. भाकर हे काय काय कोडवत.
भाकर एक म्हणूनच म्हणलं चकुल्या कराव्या थोड्या. त्यातलं तेल संपले, तेल आणावं लागेल.
आता पैसे दे त्यातलं माझं पैसे
तेल आता तर चकुल्या आधी फोडणी टाकायची. कोथमीर ते तिची कुठे ठेवली का?
कुठे ते सुकून गेली तर तिथं पाला ठेवलं.
तर ह्याच्यात जिरी मोहरी टाकायची थोडी.
हळद बी टाक.
एक दोन तीन चपातीची बाज झाली का?
आज लय होईल ती.
चपाती करू का एखादी का नको?
नको नको, ही भाकर तशी आता त्या भाकरीला काय करा.
संध्याकाळच्या जरा का नको?
काय करावं? कांदा घालून तुकडं गोड लागतं का ते तुम्ही एकटीला सरायचं बी नाही.
न संध्याकाळच्या चपाती का नको?
नको नको, काय नको, खाल्लं तर मग तीच खाय नाही तेच भाकर तुकडा. पण संसार ही ती जेवतच नाही. काय झालं वैसं तुला एका टायमाला खायचं असलं तर.
जिरी मोहरी टाकली नको म्हणते आई, संध्याकाळच्या नाही जेवत आई.
आहा. हाय. ते मग हे कर.
मग ते तर राहू दे.
झोपत नाही रास्तात बी नाही काय बाबा उठला काय झालं का झोपेला. जाळ उठला कवाट हळदी टाक वैसे असले पांढरं नागवान दिसत.
डाळ काही नाही शिजवलेली, अशीच टाकायला लागली आता.
नको डाळीत नको आता. पैसे कुठायचे शेंगदाण्यात कसं काय मिळेल नाही तुला. बस.
पिठाची चाळण झाली पालती माझ्याकडनं.
बस आता बस लई झालं की.
कशात तरी
काय
तसला मॅगी मसाला होता का कशात तरी ह्याच्यात?
कसं असतं कोण
नाही वाटत.
पिशवीतच काय तुझी गटोडी येते काय जिथे पिशवीत. काय काय ती काय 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 ती.
त्यांच्या पिशवीत तुझं बरोबर का नाही?
हो हो हो.
हे काय
ते लायलं नाही, फराळीचं लायलं नाही. बस की चपाती तर नको म्हणते इथं.
बस बस नको.
मग ती पुढे राहू दे फक्त मॅगी मसाल्याची. पुढ्याला टाकली की चव लागेल.
हे काय हे काय?
शाबू आहे वाटतं. गव्हाचं पीठ आहे अजून.
आले मग काय आता लागेल की नाही परवा दिवशी.
आता आमच्या भाऊचं मासिक येतंय, मासिकाला लागेल आता.
हां, ते काय रे मऊ लागतं हे.
डालडा आहे ती.
हरभऱ्याची भाजी त्याच्यात
काय त्याच्यात?
काय काय शेबा आहे बारका.
एवढीच तिंबली कणिक चार चपातीची. ती शाबुरामध्ये उद्या एखादं घालायला भिजवायला.
हो.
ह्याच्यातला कसला आहे बरोबर शाबू बारीक मोठा एखादा मिक्स करावा लागेल.
बघ हे.
हे शाबू दिसते ती राहू ते एखादं घाल. दोडका आहे कालचा थोडा केलेला तसाच आहे दोडका बी. ते राहू दे ते शाबून ती उद्या भिजू घालेल थोडं संध्याकाळी.
शाबू. शाबू एवढा तयार आहे.
अगं ते मोठा बी आहे की.
टाका ही तर मोठ्यात आहेत.
तसेच पुढे ठेवते, राहू दे वरीच.
हो. उद्या एकादस असेल नाही?
हम्म.
मी धरू का मग? हां.
तू कशाला धरते?
का रे?
तू कावापासून एखादच कुठं धरते तू? मोठीच एखादच धरते आता हे काय मोठी आहे का?
ही तांदूळ आहे, ही भगर आहे. भगर आहे. शाबू दिसतोय मोठा बघ ह्यो.
ते एखादच राहू दे बारका मोठा, तेच घालेन भिजू उद्याशाला. त्याची चपाती लाटून आम्ही लागलो चकुल्या करायला आता.
हे राहू दे बदलायला ती. कांदे कशाला कांदे कवा कोणी. हे काय ते बाहेर मोठा आहे ते फुटत गेली.
ते टाक पिशवीत मीठ सोड्या बरं. सोड त्याच्यात सगळं मीठ. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं म्हणजे आळायला ते चांगलं.
कोणतं मीठ सोडू?
हे कोण आहे मीठ आहे? हे मॅगी मसाला टाकलाय. मॅगी मसाला टाकल्यावर जरा चव लागते म्हणून टाकलाय मॅगी मसाला. आणि पाणी उकळायला लागलं की त्याच्यात टाकायचं.
कशी पुढे काय?
ते मॅगीच मसाला आहे. ते पुढे ठेव त्याच्यातच, पिशवीतच ठेव त्याच्यात, गोळ बी त्याच्यातच टाक.
पाणी उकळायला लागले तरी त्याच्यात टाकायचे आता चकुल्या. माईचं पोट दुखतंय सारखंच म्हणते कशानं कोणाला आता मी एक दिवशी मुंबईला जाऊन येतो.
कमी कसं काय काय एवढं पण आदू म्हणल्यावर काय करावं? शाबू आणि हे आहे बारकं शाबू.
ते राहू दे वरीच.
कशात ठेवायचं
ताटात ओतून काढावं लागेल, त्यात काय बघावं लागेल.
ते पुन्हा बघ टोपला भिजू घालताना ठेवू का पिशवीत मग?
ठेवते गोणी पिशवी. पाणी उकळले देतात टाकून द्यायचं त्यात. खरं तर डाळ शिजवून करते ती, पण आम्ही काय डाळ नाही शिजवली, तशीच केली आता. उन्हाळ्याच्या तर कालवून बी राहत नाही ते, खराब होते.
नाही अरे
तो तिकडे नेऊन ठेवते पत्र्यात तर लगेच खराब होते.
काय करावं मग इकडं कडेला बी कुणी नसतं कशालाच नाही. हां हां तरी पाण्यात ठेवते.
मीठ टाकलंय माहिती आहे ना?
कशात?
ह्याच्यात टाकलंय मीठ.
त्यात नाही नाही नाही.
टाकलंय.
मी नाही टाकलेलं, मग तो आपण आणतो. तिकडे त्यात कांदे ठेवायची पिशवी आहे तिकडं.
राहू दे त्याच्यातच, तिथे वरी पिशवीतच ठेव की ते.
हो, येतात ती पिशवी ठेवते.
राहू दे तिथं, मी ठेवतो. कुठे ठेवायला लागले ते?
ती फराळीच आहे बघ, कशात ठेवायची.
त्या टोपल्यात ठेवू दे तिथं.
पाणी ओतावं लागेल कळशीत दोन.
तुमच्या कळशीत.
तिकड दोन पाणी.
एक मग पाणी देता बघू. तर आमचे झाले ते चकुले, आता शिजू घातले ते.
गलासून गेलं कांदून ठेवायला का नको?
काय?
चटणी.
काय करायचं तर हाय घ्या.
भाकरी काय करावं रे? काय?
राहू दे, खातो मी नाही तर दडकन. इटला तर नाही ना, कालचा आहे काय माहिती.
नाही नाही, पाण्यात ठेवलं होतं मी.
ते ताट चांगलं बसतंय हंड्यावर आता.
हा?
ते ताट म्हणलं चांगलं बसतंय बघू ना घातलं हंड्यापेक्षा.
बसतंय.
हम्म.
उंदरं घुस काय असलं तर ढकलून द्यायचं, म्हणून बघून पालथं घातलं म्हणजे बरं वाटतं.
नाही बसतंय.
तिकडं कैची तो इथं पाणी ओतावं लागेल.
नाही इटलं दोडका.
राहू दे.
चांगलं आहे.
हा. पाण्यात ठेवलं होता मी. टाकलं पाणी, पाण्यात ठेवलं होतं.
दोडक्याची भाजी कालची आहे. आज काय <clears throat> भाकर नाही केली, ते हीच केले. पण एक भाकर आहे तशीच काल केलेली.
काय करावं? अवघड काम आहे. चांगलं नाही.
टोपलं नको नाही, राहू दे.
नको, काय करायचं टोपल्याला? हे ठेवू. ते बघून घे खाली. त्यात काढू ते कापून थांबा.
त्याच्यात काढायचं की कशात काढायचं?
नाही, बघून खाईन मग.
तर आम्ही का तुमचा झाला असेल स्वयंपाक, आमचा काय आता झालाच काय तेवढं झाल्यावर उद्या हा एकादस. कुठे लागते शाबू बघू इकडं, कुठे ह्याच्यात ठेवलं टोपलं.
देऊ का?
दे बरं इकडे, त्यात काय आहे का बघू दे. ते शाबू घटातला आहे. उद्या होईल एकादशीला शाबू एवढाच. बटाटे थोडं टाकून करायला.
भिजवतो कशाला?
भिजवत नाही.
त्यात नको होतं रे, भिजवून.
काय बघाय नको मला होतं.
कोरडी मी म्हणलं ओली आहे काय करायचं.
बारकांच्या मेळ बसतो का?
ह्याच्यात तांदूळ आहे एखादा कुठंतरी मग.
हा, ते तुझ्या नजरेने बघ मग बाहेर नेऊन.
तांदूळ ह्याच्यात मोडले एखादंच म्हणजे काय करायचं?
बाहेर नेऊनच मग का नाही त्याला.
कुठंतरी एखादं दिसते.
तीच की तुझ्या नजरेने बाहेर नेऊन बघ. तुझ्या पुरतं हायवे आणि फाळायची बघ.
कवाचा शाप आहे, गटातला शाप आहे.
मग काय म्हणायचं?
तर उद्याच्याला एवढाच होईन का नाही? हॅलो नको लय फुट चिकुल होईल. ही पिशव्या टाकून द्यायची का नाही?
जेवाय बाहेर दगड खात.
ते घालते मिठाची पिशवी तिकडे. पाणी आठवते का? शिजलं का?
मी आठवू दे थोडं, लय पातळ तर काय.
तर मित्रांनो, तुमच्याकडे कशा पद्धतीने चकुल्या करते ती किंवा याला काय म्हणते ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे अशा चकुल्या केल्या ते.
गरम करेल भाकर जरा.
हे कर, बंद कर, बंदच कर म्हणजे.
तर आमची चकोल्या झाल्या, शिळी भाकर गरम करायला लागले. तर आम्हाला चकोल्या कशा झाल्या, कशा नाही किंवा तुमच्याकडे काय म्हणते ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आता तुम्ही कवा सांगावं.
तर मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.